नमस्कार मित्र हो आपले सर्वांचे खेएम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त भाषण उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार आज मी या ठिकाणी जागतिक महिला दिनाचा इतिहास सांगणार आहे संपूर्ण अमेरिका आणि युरोपसहित जवळजवळ संपूर्ण जगभरच्या स्त्रियांना विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नाकारलेला होता पुरुषप्रधान व्यवस्थेतील स्त्री पुरुष विषमतेचे हे एक हळहळीत उदाहरण होते या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या अठराशे मध्ये अमेरिकेत मतदानाच्या हक्कासंदर्भात द नॅशनल अमेरिकन सफ्रेजिस्ट असोसिएशन स्थापन झाली परंतु ही असोसिएशन सुद्धा वर्णद्वेषी आणि स्थलांतरितांविषयी पूर्वग्रह असणारी होती दक्षिणेकडील देशांना काळ्या मतदात्यांपासून आणि उत्तर व पूर्वेकडील देशांना तेथील बहुसंख्य देशांतरित मतदात्यांपासून वाचवण्याकरता स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळायलाच हवा अशा प्रकारचे आवाहन त्या करीत होत्या अर्थात या मर्यादित हक्कांना बहुसंख्य कृष्णवर्णीय लोकांनी आणि देशांतरित कामगार स्त्रियांनी जोरदार विरोध केला आणि क्रांतिकारी मार्क्सवाद्यांनी केलेल्या सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या हक्कांच्या मागणीला पाठिंबा दिला एकोणीसशे सात साली स्टोटगार येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली त्यामध्ये श्रीमती क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली दहा तासांचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता ह्या मागण्या के केल्या या दोन मागण्यांबरोबरच लिंग वर्ण मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमीनिरपेक्ष सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशी मागणीही जोरकसपणे केली अमेरिकन कामगार स्त्रियांच्या या व्यापक कृतीने श्रीमती क्लारा जेटकिन अतिशय प्रभावित झाली एकोणीसशे दहा साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री के कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा असा जो ठराव क्लाराने मांडला तो पास झाला तेव्हापासून आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला एवढे बोलून मी थांबते धन्यवाद मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणांसाठी आमचे केएम व्हिडिओ अवश्य सबस्क्राईब करा धन्यवाद